मेतकूट हे एक अशी वस्तू आहे की ती बऱ्याच लोकांना जेवणात लागत असते. तर असे हे मेतकूट पूर्वी घरी करत असत. हल्लीच्या मुलींना हे मेतकूट बाजारातून विकत आणायची एवढंच माहीत आहे. गृहिणी उद्योगमध्ये किंवा वस्तू भांडारमध्ये, मॉलमध्ये मेतकूट मिळत असतं, पण पूर्वीच्या बायका हे मेतकूट घरात तयार करत असत. तर असं हे मेतकूट घरी कसं करतात ते आपण पाहूया. या सौ वृषाली कुलकर्णी स्वतः घरी सर्व वस्तू बनवतात. ज मेतकूट, डांगर, तसेच साबुदाण्याचे सांडगे, लोणची. तर आता ह्या मेतकूट बनवायला लागलेल्या आहेत, त्या मेतकूट दळायला बसलेल्या आहेत. तर त्यांना आपण विचारूया की त्यांनी हे मेतकूट कसं बनवलं आणि त्याची काय काय रेसिपी आहे. सौ वृषाली कुलकर्णी यांच्या शब्दात मेतकुटाची रेसिपी.
उडीद डाळ, मोहरी,
हां. हं.
मिरच्या, सुंठ, धणे, जिरे,
हं. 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 हं.
मिरे मिरे, हिंग, जायफळ, सुंठ आणि शेवटी तांदूळ.
हं.
हे सर्व जिन्नस भाजून घेतलेले आहेत आणि ते एकत्र करून दळणार आहेत.
हं.
मोहरी फक्त जड जाते म्हणून मोहरी शेवटी मध्ये मध्ये घालणार, मोहरी आणि मिरच्या, बाकी सगळं एकत्र केलेलं आहे. तर हे सर्व साहित्य भाजून घेतलेलं आहे आणि आता हे मी जात्यावर दळणार आहे आणि त्याचं मेतकूट तयार करणार आहे.
आपण पाहत आहात वृषाली कुलकर्णी यांनी मेतकुटासाठी उडीद डाळ तसेच लाल मिरची, सुंठ, धणे, मिरे तसंच जिरे, हिंग, जायफळ आणि सुंठ आणि तांदूळ. तर या सर्व वस्तू त्यांनी अगोदर तव्यावर भाजून घेतलेल्या आहेत. खरपूस अशा त्या भाजलेल्या आहेत आणि या भाजल्यानंतर मग त्याची त्या जात्यावर पूड करणार आहेत. आणि हे हरभरा डाळ असते, ती हरभरा डाळ आणि उडीद डाळ ही थोडी ज दळायला जड असल्यामुळं थोडी थोडीच सुरुवातीला घालावी लागते आणि नंतर मग थोडं जास्त घातलं तरी चालतं. एका वेळा साधारण एक पाव वाटी म्हणजे एवढंच फक्त दळलं जातं. आणि अलीकडे सर्व ह्या गोष्टी किंवा मेतकूट हे तयार मिळतं, पण पूर्वीपासून ज्या ज्यांना सवय आहे त्या स्त्रिया स्वतः घरात मेतकूट तयार करतात. त्याप्रमाणे सौ वृषाली कुलकर्णी देखील प्रत्येक वर्षी घरात मेतकूट, डांगर तसेच विविध प्रकारची लोणची तर तयार करत असतात. आणि हा एक प्रकारचा व्यायाम आहे. पूर्वीच्या काळी घरामध्ये तिखटसुद्धा कांडलं जायचं, पोहेसुद्धा कांडले जायचे, तसंच या सगळ्या गोष्टी घरामध्ये केल्या जायच्या आणि त्यामुळं त्यांचं तब्येत चांगली राहायची, कुठल्याही प्रकारच्या व्याधी जडत नसत. आणि अशा अशा ह्या सगळ्या सवयी कांडण दळण जर महिलांनी घरी आपल्या स्वतःच्या घरी स्वतःचं जे लागणारं साहित्य आहे ते जर स्वतः तयार केलं तर खरोखरच दवाखान्यात जायची गरज लागणार नाही, हे सौ वृषाली कुलकर्णी यांनी सिद्ध करून दिल दाखवलेलं आहे. आज त्यांचं वय पासष्ट आहे, पण त्यांची संपूर्ण करण्या करण्याचा घरी जे स स्वतः करायचा जो उत्साह आहे, सा पापड, सांडगे, शेवया, तसेच मेथकूट, डांगर, सर्व प्रकारची लोणची, सर्व प्रकारचे मसाले, गोडा मसाला हे सर्व त्या घरी करतात. हे एक त्यांच्यातलं खरोखर अतिशय उत्कृष्ट असा त्यांचा तो गुण आहे म्हटलं तरी चालेल. आणि त्यांना ती त्या त्या ते करण्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा कंटाळा येत नाही, त्या उत्साहाने हे सर्व करत असतात. तर असं ह्या अलीकडच्या स्त्रिया देखील हे असं आपल्याला लागणाऱ्या वस्तू घरी बनवतात, त्याचं एक उत्तम उदाहरण सौ वृषाली कुलकर्णी यांनी दाखवलेलं आहे. आता त्या थोड्या वेळाने हे असं दा जा जात्यामध्ये दळल्यानंतर मेथकूट तयार होईल. मध्यंतरी त्यांच्या उजव्या हाताला दुखापत झालेली होती, तरीसुद्धा त्यांनी हे दळण कायम ठेवलेलं आहे आणि हे सगळं काम चालू आहे. तर आपण त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करूया आणि पाहूया हे मेथकूट आता कसे तयार होतं. हां, आलं. आता ह्यानंतर आता हे मेथकूट तयार झालेले आहे आणि मोठं जाडं भरडं हे मेथकूट दळल्यानंतर ते चाळणीनं चाळलं जातं आणि त्यातलं बारीक मेथकूट आहे ते बरणीमध्ये भरून जे जाड मेथकूट आहे ते पुन्हा दळलं जातं आणि नंतर त्या राहिलेल्या वरचा जो चाळ असतो त्याचे सांडगे किंवा गोळ्याची आमटी देखील करता येते.
हे पाहिजे ना,
तर असा हा मेथकूट करण्याचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी सौ वृषाली कुलकर्णी यांच्या घरी होत असतो आणि अतिशय उत्कृष्ट असं चवदार असं मेथकूट तयार होतं. आणि हे मेथकूट तयार तयार झाल्यानंतर घरामध्ये सगळीकडे घमघम घमघमाट सुटतो. तर असं हे मेथकूट जर प्रत्येकानं खाल्लं तर आपल्याला घरी करायला काही अडचण नाही आणि आपली तब्येतही चांगली राहते आणि थोडा आपल्याला व्यायामही होतो. तर अशी ही मेथकुटाची रेसिपी आम्ही आपणासाठी.
पौष्टिक पाक बनवून घ्यायचं असतं घरात असं.
हे मेथकूट कसे तयार झाले तसेच हे या मेथकुटाविषयी सौ वृषाली कुलकर्णी यांच्या वंश म्हणजे त्यांच्या मिस्टरांची बहीण श्रीमती पद्मजा कुलकर्णी ह्या त्यांच्या घरी आलेल्या आहेत. तर त्यांना विचारूया त्यांना हे मेथकूट कसं वाटलं आणि त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
छान आलाय, कलर पण छान आलाय.
नाही
धन्यवाद. त्या मुलींना पेपराचं मेतकूट, बाहेरचं मेतकूट माहिती आहे, पण आमच्या फार मस्त मस्त बेस्ट दळले, घरात दळले. आता कोण दळत नसतं एवढं तसदी घेऊन, कोण एवढी तसदी घेत नाही, काही करत नाही, पण मस्त झालंय मेतकूट. नाही छान वाटलं, कसं लागत होतं तसं मेतकूट झालंय.
नाही
होय,
गमगमाट.
त्यांची भाषा तशी ग, दारात काय दारात.
आपल्यालाही मेतकुटाची रेसिपी आवडली असल्यास तसेच हे घरगुती मेतकूट कसे तयार केले ही प्रोसेस आवडली असल्यास आणि आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण जरूर आमचं V S K Paryatan channel subscribe करा. आमचा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव दोनशे वीस चौतीस पाचशे आणि सौ वृषाली कुलकर्णींना आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्या मोबाईलद्वारे कळवू शकता. तसेच त्यांच्याकडून आपण या मेतकुटाची रेसिपी देखील फोनवरून समजून घेऊ शकता. धन्यवाद. आपणही आपल्या घरी अशा प्रकारचं मेतकूट तसेच लोणची, डांगर या गोष्टी जरूर कराव्यात आणि याचा आदर्श नव्या पिढीला ठेवावा ही विनंती. धन्यवाद.